Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. लग्नानंतर आता लीला एजेची पहिली बायको अंतराच्या मृत्यूचं सत्य शोधण्याचा प्रयत्न करतेय, तर एजेला मात्र ही गोष्ट पटत नाहीये. तर श्वेता मुद्दाम लॉकेटमध्ये अंतराच्या जागी लीलाचा फोटो लावते आणि ही गोष्ट लीलाने स्वतः केली असं अभिरामला वाटतं. तर आता AJने लीलाला चक्क तीन किलोचा केक खायची शिक्षा दिली आहे. तर किशोर एजेवर सूड उगवण्यासाठी लीलाला अंतराबद्दल जाणून घ्यायला मदत करतोय. याच गोष्टींमुळे एजे आणि लीलामधला गैरसमज आता वाढत चाललाय.
हिचे काय झालं?
अभिराम.
मी खरंच काही केलेलं नाहीये.
हे काय?
केक.
कशासाठी आणला होता?
अंतरा मॅडमच्या बर्थडेसाठी.
मग बर्थडे सेलिब्रेट झाला? तू हा दिवस स्पॉइल केलास. सगळ्यांचे कष्ट वाया गेले, म्हणून आता शिक्षा. हा तीन किलोचा केक तू खायचायस आणि हीच तुझी पनिशमेंट.
मालिकेत आता पुढे काय घडणार? एजे लीलाला माफ करू शकेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा navri mile hitlerla रोज रात्री दहा वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.
Download the Zee five app now.